आम्हाला बोलतो उत्तर द्या दे। ना अहो फायनान्स मिनिस्टर उत्तर देणार सगळ्यांची भाषण ऐकली सगळ्यांची भाषणा ऐकली आम्ही कधी उठलो नाहीये प्लीज प्लीज कोटी रुपये कोणत्या मंत्र्याच्या बंगल्यावर खर्च केले त्याचं नाव सांगाय का त्याचं जेवढा पैसा तोच खर्च करणार ना आपण मध्ये आता तुम्ही साठी पन्नास पन्नास हजार कोटी तिथे खर्च करणार असाल बजेट मधूनच जाणार आहे ना त्यांनी काय सांगितलं यांचा विश्वास नाही त्यांचा तरी कुठे फायनान्स मिनिस्टर आहेत काय बोलते ना अध्यक्ष महोदय तर तीस कोटी रुपये मंत्र्यांच्या बंगल्यासाठी खर्च केले जाणार आहेत अहो चार पाच महिन्यापूर्वी ऑलरेडी तीस कोटी रुपये हा खर्च झालाय अध्यक्ष महोदय त्या बंगल्यामध्ये खरंच मंत्री राहतात का खर तर मंत्री आज आपण बघितलं तर अख्ख्या राज्याचे जे मंत्री असतात पण आजचे मंत्री फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते मंत्री झालेत असं झाले अध्यक्ष मोदय हो बहुतांश वेळ ते फक्त मतदारसंघात असतात अपर राज्याचा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला मुंबईत राहणं मंत्रालयात राहणं आणि लोकांच्या हिताचे निर्णय घेणं महत्वाचं आहे आणि हे घेत असताना तुम्ही खर्च बंगल्यावर तीस कोटी रुपये करता म्हणजे तीस आणि तीस साठ कोटी अध्यक्ष महोदय मंत्र्याच्या बंगल्याच्या चहा पाण्यावर पाच कोटी हा खर्च तिथे तिथं केला जातो मोदी साहेबांच्या सभेसाठी अध्यक्ष मोदय आम्हाला नंतर उत्तर द्या ना अहो फायनान्स मिनिस्टर उत्तर देणार रे। चुकीचा रेकॉर्ड नये चुकीचं नाही आम्ही आजपर्यंत सगळ्यांची भाषण बाशन... सगळ्यांची भाषण ऐकली सगळ्यांची भाषण ऐकली आम्ही कधी उठलो नाहीये प्लीज प्लीज तीस कोटी रुपये कोणत्या मंत्र्याच्या बंगल्यावर खर्च केले त्याचं नाव सांगाय का त्याचं असा चुकीचे आरोप नका करा ना कोणत्या बंगल्याच्या खर्च केला तीस कोटी चुकीचं आहे नका सांगा बंगल्यांवर आम्ही म्हणत आहोत अहो रिनोव्हेशनला सगळ्या बंगल्यांना एकत्रित केलं तर तीस कोटी खर्च केला आम्ही कुठं म्हणतो एका कोटीचा बंगला बांधला अध्यक्ष बांधलाय पाच सहा महिन्यापूर्वी झालं ठीक आहे आपले फायनान्स मिनिस्टर साहेब उत्तर देतील तेव्हा आपण ते उत्तर अध्यक्ष महोदय ऐकूया अध्यक्ष महोदय मोदी साहेबांच्या सभेसाठी मोठे नेते बारा बारा कोटी रुपये खर्च केले जातात हरकत नाही पण आमचं सगळ्यांचं मत एवढंच आहे की आज अनेक अडचणी आपल्या राज्यामध्ये सामान्य लोकांना सोसाव्या लागतात अध्यक्ष मोदय त्यासाठी कुठेतरी खर्च हा झाला पाहिजे अध्यक्ष महोदय आम्ही खर्चाच्या बाबतीत बोलतोय बजेट कशाचं असतं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आम्हाला संरक्षण पाहिजे अध्यक्ष महोदय आपण अख्ख्या वर्षाचं प्लॅनिंग बजेटमध्ये बजेटमध्ये खर्च केला जातो अध्यक्ष महोदय मग आता जेवढा पैसा तोच खर्च करणार ना आपण मध्ये आधी तुम्ही साठी पन्नास पन्नास हजार कोटी तिथे खर्च करणार असाल बजेट मधूनच जाणार आहे ना बजेट त्यासाठीच प्रेझेंट केलं जातं अध्यक्ष बजेटवर बजेटवर बोला बोला आपण जर मोगम बोलणार असतो तर त्याला काय हरकत नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आपण काही दिवसांपूर्वी महाविस्ता प्रोजेक्ट साडेसात हजार कोटी रुपयाच्या बाबतीत काहीतरी अध्यक्ष महोदय ऐकलं साडेसात हजार कोटी खर्च हा जो बंगला ऑफिस साठी अध्यक्ष महोदय आता बोलू दे ना अध्यक्ष महोदय काय फायनान्स मिनिस्टर आहेत का फायनान्स मिनिस्टर साहेब बोलतील ना अध्यक्ष महोदय काय काय अध्यक्ष महोदय दə... अरे ना अध्यक्ष महोदय त्यांनी अर्थमंत्र्यांचं नाव घेतलं त्यांनी काय सांगितलं यांचा विश्वास नाही त्यांचा तरी कुठं माझ्यावर विश्वास आहे अध्यक्ष महोदय म्हणजे खर तर मगाशी आमदार मोहेद यांनी इथं सांगितलं की भूमिपूजनाच्या बाबतीत तसं बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुद्धा समुद्रामध्ये होणार होतं त्याचं भूमिपूजनासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात खर्च केला होता त्याचं काय झालं हे आपल्याला लग बघावं लागेल अध्यक्ष बोलले फक्त वाईट आणि हरकत या गोष्टीवर आहे अध्यक्ष बोलताना तुमचं राज्य म्हणजे तुमचं आमचं राज्य काय आता तुम्ही राजकारणाला आणि पार्टीला जसं डिवाईड केलं तसं राज्याला पण डिवाईड करताय काय आपलं एकच राज्य आहे अध्यक्ष महोदय आता येतो मुद्द्यावर खरं तर अजितदा सुद्धा महाविकास आघाडीमध्ये असताना हा मुद्दा तिथे चर्चेत आणला होता याच्यामध्ये अध्यक्ष हो महोदय दोन हजार चौदा मध्ये हो पेट्रोलवर केंद्र सरकार साडे नऊ रुपये टॅक्स लावत होत आता केंद्राने तो टॅक्स बत्तीस रुपयाला दिला आता इलेक्शन असल्यामुळे तो परत वीस रुपयाला आलाय पण अध्यक्ष महोदय जो वीस रुपये टॅक्स आता तिथे दिला जातो म्हणजे पूर्वी केंद्र सरकार पेट्रोल आणि डिझेल विक्रीवर एक लाख कोटी गोळा करत होता अध्यक्ष मोदय तेच आज केंद्र सरकार साडे चार लाख कोटी रुपये तिथं अतिरिक्त निधी हा लोकांकडनं टॅक्सच्या माध्यमातून अध्यक्ष मोदय तिथं गोळा करत आहे अध्यक्ष मोदय याच्यामध्ये आपण जर बघितलं तर वीस रुपयाचा हिशोब लावला तर त्या वीस रुपयामध्ये बेसिक एक्साइज ड्युटी फक्त एक पॉईंट चार आहे म्हणजे केंद्र सरकार काय करतं की ज्या निधीमध्ये राज्य सरकारला वाटा मिळणारच नाही असे से सगळे सेस वाढवत जातं आणि एक्साइज कमी कमी करत गेले त्यामुळे आपण अपन, आपल्या राज्यातलं फक्त हिशोब अध्यक्ष महोदय काढला तर आपण साडेचार कोटी लिटर पेट्रोल साडे चारशे कोटी लिटर पेट्रोल आणि हजार कोटी डिझेल हे दर वर्षाला आपलं राज्य अध्यक्ष महोदय तिथं विकत असतं त्यातून पंचवीस हजार कोटी रुपये हे केंद्र सरकारला टॅक्सच्या माध्यमातून अध्यक्ष हो महोदय मिळतात पण त्यातून आपल्याला किती मिळतात त्या अध्यक्ष मोदय हो पंचावन्न कोटी रुपये मिळतात अध्यक्ष महोदय हा साफ साफ अन्याय आहे सगळे जर वर जाणार असेल आणि वरचे लोक आपल्या देणार नसेल ते सुद्धा राज्य सरकार बदललं त्यात सुद्धा जर भेदभाव होत असेल तर मग खूप मोठी अडचण आपल्या या राज्यावर येत्या काळामध्ये अध्यक्ष मोदय होईल तर मी या बाबतीत सुद्धा कुठेतरी सरकारी अध्यक्ष मोदय विचार केला पाहिजे जाता जाता फक्त एका मिनिटामध्ये काही महत्वपूर्ण विषय आता टेक्निकल मुद्दे घेतले पण त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे नाहीतर आपण इथे यायचो भाषण करायचो भाषण सोशल मीडियावर जाणार मतदारसंघात जाणार त्याला तो विषय सुटणार नाही आमचं म्हणणं की इथं चर्चा झाली बाहेर बोललं गेलं बाहेर आपल्या राज्याचं इन्कम आपल्या राज्याचं उत्पन्न कसं वाढवलं पाहिजे आणि कॅपिटल एक्सपेंडिचर करत असताना कशा कशा पद्धतीने तो एक्सपेंडिचर झाला बाहेर मग त्यामुळे दहा वर्षानंतर आपल्याला अडचण येणार नाही आजच त्याचा विचार केला तरच मला असं वाटतं ते फायदेशीर ठरू शकतं पण त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय या सरकारला मला थोडक्यात एक विनंती करायची स्टेट ट्रान्सपोर्ट महामंडळ जे आपला आहे एसटी महामंडळ त्याच्यामध्ये नवीन बसेस घेणार होते काही घेतल्यात काही घ्यायच्या राहिल्यात तर ते लवकर लवकर घेण्यात यावं कारण का भरपूर ठिकाणी तिथं बसेसचा तुटवडा असल्यामुळे शाळेत जाणाऱ्या मुला मुलींना अडचणी येते अध्यक्ष महोदय मुली ज्या विद्यार्थी आहेत त्यांना डिस्काउंट नाही मोफत तिथं ट्रान्सपोर्ट दिला जातो नाहीतर त्यांना बसमध्ये मोफत तिथं बसवलं जातं अध्यक्ष महोदय मुलांनी काय चूक केली मुलांना पण मोफत द्यायचं काय दिलं तर काय वाईट अध्यक्ष महोदय तर सरकारने त्या बाबतीत सकारात्मक विचार करावा अशी विनंती या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतो आशा सेविका तिथं आंदोलन करत आहेत अजूनपर्यंत कुणी गेलं नाही त्यांना आश्वासन जी दिली गेली ती अजूनपर्यंत पूर्ण झाली नाही अध्यक्ष महोदय आशा सेविकांचं कार्य मोठं असतं त्यामुळे त्या बाबतीत राज्य सरकारने लक्ष घेऊन त्यांच्यात वेतन वाढ व्हावा अंगणवाडीमध्ये सुद्धा पगार वाढची मागणी आहे ते सुद्धा तिथं व्हावं अशी विनंती आहे कम्प्युटर ऑपरेटरमध्ये मानधन वाढ आणि कर्मचारी दर्जा त्यासाठी नेहमी नेहमी ते लढत आहेत त्यासाठी सुद्धा काहीतरी प्रोव्हिजन या बजेटमध्ये अध्यक्ष हो मोदय झालं पाहिजे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स वाढची साधी त्यांची अपेक्षा आहे परमनंटची पण आहे सुरुवात तर आपण पगारवाढ पासून अध्यक्ष मोदय हो तिथं करता येईल अध्यक्ष मोदय अजितदादांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही भरीव तरतूद सारथी बार्टी या विषयाला देऊ पूर्वी अध्यक्ष मोदय हो अजितदादा बोलत असताना काय सांगायचे इतके रुपये अडीचशे कोटी तीनशे कोटी अध्यक्ष महोदय आमची अपेक्षा आहे की आम्हाला पण कळलं पाहिजे किती आपण निधी देणार आहोत त्यामुळे त्यांच्या उत्तरामध्ये किती निधी देणार आहेत तेवढं त्यांनी सांगावा ज्याच्यामध्ये सारथी बाटी महाज्योती आणि आर टी याच्यासाठी कुठं कुठं पाचशे पाचशे कोटी रुपये निधी तरी तिथं गेला पाहिजे आणि दुष्काळी भागातले जे विद्यार्थी आहेत ज्यांना आज फी देता येत नाही तिथं कॉलेजची फी देता येत नाही त्यासाठी सुद्धा या योजनेतून काहीतरी प्रोव्हिजन वेगळं झालं पाहिजे अध्यक्ष महोदय त्याच्याच बरोबर आपण आरटी काढली अभिनंदन करतो दोन मिनिटात अध्यक्ष महोदय बेल वाजू नका आमचं म्हणजे आदिवासी मुला मुलींसाठी तुम्ही त्यांचं प्रतिनिधित्व अध्यक्ष महोदय करता आदिवासी मुला मुलींसाठी सुद्धा योजना यावी यासाठी आपण पाठपुरावा केलाय त्याला सुद्धा निधी हा देण्यात यावा आणि भाषणामध्ये उत्तरामध्ये त्याची सुद्धा जाहीर ते व्हावं अशी त्याचबरोबर मुद्रांक स्टॅम्प वेंडर जे आहेत शंभर आणि पाचशेचा स्टॅम्प बंद करू नये असं अध्यक्ष महोदय तिथं ते सांगितले जाते वकील संघटनाची अपेक्षा आहे या अधिवेशनामधून त्यांच्या संरक्षणाचा कायदा तिथे अध्यक्ष महोदय यावा परीक्षा फी साठी दादा आम्ही विनंती करतो हजार रुपये घेतले जातात इतर नेत्यांना वेगळं वेगळं त्यांचं मत आहे तुमच्याकडनं अपेक्षा आहे हजार कशाला रुपयावर ते नाही ना तर राजस्थान सारखं काळ आणायला काय हरकत नाही त्याच्याच बरोबर बाल संगोपन योजनामध्ये वाढ झाली बाल शवण बाळ संजय गांधी निराधार योजना सारख्या ज्या योजना लाभाच्या अध्यक्ष मोदय त्याच्या सुद्धा वाढ करण्याचा विचार हा सरकारली तिथे हो अध्यक्ष महोदय झाला पाहिजे झोमॅटो स्विगी रिक्षा चालक टॅक्सी चालक यांची मागणी आम्हाला इन्शुरन्स मिळावा तेवढं फक्त सरकारली त्यासाठी वेगळं बजेटमध्ये प्रोव्हिजन अध्यक्ष महोदय करावं कृषी यांत्रिकरणासाठी लॉटरी बंद आहे पैसे दिले जात नाहीत पैसे त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय द्यावेत पोलिसांच्या घराचा प्रश्न आहे पत्रकार व्हॉइस ऑफ मीडिया त्यांनी स्वतः इन्शुरन्स त्यांच्या पत्रकारांनी दिले तर यासाठी सुद्धा कुठं ना कुठे तिथे एक वेगळी योजना अध्यक्ष झाली पाहिजे हायर टेक्निकल एज्युकेशन म्हणजे चंद्रकांत दादा पाटील साहेबांनी एक योजना मुलींसाठी शिक्षणाच्या अध्यक्ष महोदय आणली मोफत तर आमचं मुलांसाठी सुद्धा ती योजना कुठेतरी लागू व्हावी दूध उत्पादक शेतकऱ्यांना मदत व्हावी आणि अशा अनेक विषयांवर कुठेतरी लक्ष हे देण्याचं महत्व आहे सीएचओ चे मुद्दे आहेत अम्ब्युलन्स चालकांचे मुद्दे आहेत तर ह्या सगळ्या विषयांवर जेव्हा मंत्री महोदय दे उत्तर देतील त्या उत्तरामध्ये ह्या सर्व घटकांसाठी भरीव तरतूद भरीव मदत ही व्हावी अशीच लोकांच्या वतीने मी आपल्या माध्यमातून सरकारला आणि मंत्री महोदयांना विनंती करतो थांबतो जय हिंद जय जा महाराष्ट्र सन्माननीय संजय गायकवाड साहेब